विश्वास आणि विचाराची तुमच्या आमच्या साथीची, विश्वास आणि विचाराची तुमच्या आमच्या साथीची, झेप आपल्या एकीची, झेप आपल्या एकीची, महाराष्ट्राच्या प्रगतीची. ही वाट सहकाराची समृद्ध भारताची, ही वाट सहकाराची समृद्ध भारताची.
संपूर्ण महाराष्ट्रभर लेक्चर माझं चालतं. मराठवाडा, विदर्भ, इकडे खानदेश एरिया, कोकण विभाग, मुंबई, मुंबई उपनगरी, आणि जवळजवळ एक हजार प्रशिक्षणाचे प्रयोग गेल्या महिन्यातच माझे पूर्ण झाले. पण प्रशिक्षण द्यायला जायचा समजा नागपूर असेल किंवा नांदेड असेल तर येताना जो प्रवास करायचा तर त्या प्रवासामध्ये मला नेहमी असं वाटायचं का मी एक पूर्ण दिवस लेक्चर दिलं सहा तास, पण पूर्ण नॉलेज या संस्थेला देऊ शकलो नाही. हे माझ्या मनामध्ये नेहमी राहायचं. मग काय करायला पाहिजे का जेणेकरून त्या कर्मचाऱ्यांना पूर्ण आपल्याला नॉलेज देता येईल, सहकाराचं म्हणा किंवा कामकाजाचं. मग ह्या संस्थेची स्थापना त्या ठिकाणी करायचं ठरलं आणि मग मला खूप प्रतिसाद भेटला. मग त्या माध्यमातून आपण कर्मचारी प्रशिक्षण त्या ठिकाणी घेतो, एस आर ओचं प्रशिक्षण, सभासद प्रशिक्षण, लेखापरीक्षण, दोषदुरुस्ती अहवालाचं प्रशिक्षण, हाऊसिंग सोसायटीचं प्रशिक्षण, अधिकारी प्रशिक्षण, दैनंदिन ठेव प्रतिनिधी प्रशिक्षण, आयकर जी एस टी निवारण प्रशिक्षण, विविध कार्यकारी सोसायटीचे सचिव आहे त्या सचिवांना सुद्धा प्रशिक्षण द्यायचं या संस्थेने ठरवलं. कारण साताऱ्याचे जे जिल्हाध्यक्ष आहे त्यांनी असं मत मांडलं का आता नवीन भरती झालेले जे सचिव आहेत विविध कार्यकारी सोसायटीमध्ये काय काम जमत नाही. आणि मग आपण त्या ठिकाणी स्टडी केला, संशोधन केलं आणि ते प्रशिक्षण आपण त्या सचिवांना पण देतोय, संचालकांना पण प्रशिक्षण. एखाद्या संस्थेमध्ये संचालक झालो आपण पण निश्चित काय कार्य करायचं, कसं कार्य करायचं, माझी भूमिका काय असली पाहिजे, हे संपूर्ण त्याच्यामध्ये डिझायनिंग केलेलं आहे. म्हणून असं छान पद्धतीचं नियोजन ह्या संस्थेने केलेलं आहे. आणि अगदी गाव तिथं सहकार मित्र, शेवटची पोस्ट तुम्हाला सांगितली सहकार मित्र आहे, म्हणजे सहकार मित्र हा मूळ आपला गाभा आहे ह्या संस्थेचा, तो सहकाराला पुढे नेणार आहे. म्हणून ज्या पायऱ्या सांगितल्या, जे स्तर आहे त्याच्या प्रमाणे आपण डिझायनिंग करतोय. बीड तालुक्यामध्ये आपलं सॉरी बीड जिल्ह्यामध्ये उभारी त्या ठिकाणी झाली, तिकडे स्थापना म्हणजे नेमणुका झाल्या. नंतर नागपूर जिल्ह्यामध्ये झाल्या, नाशिक जिल्ह्यामध्ये झाल्या, पालघर जिल्ह्यामध्ये झाल्या. बहुतेक जिल्हे आता पुढे आलेत आणि नेमणुका करतायत. आता पुणे जिल्हा पण आहे, अहिल्यानगर साहेब काटेड साहेब आहेत. अशा पद्धतीने आपण आता हे काम चालू करतोय सहकारासाठी पण आणि पर्यावरणासाठी पण. आता मी दादांना विनंती करतो आपण या ठिकाणी आभार व्यक्त करावं. गावचे.
तुम्ही ज्ञानी व्हा, तुम्ही हुशार व्हा, बुद्धिमान व्हा सारे.